हॅलो गाईज, माझ्यावर तुमचं स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपला संडेचा ब्लॉग आहे. तर आज आम्ही चाललो आहे हिंगला देवीच्या मंदिरात. तर आम्ही जाऊ तेव्हा तुम्हाला दाखवू. तर पण गाईज, आपल्या चॅनलला झाल्यात 45 सबस्क्रायबर, तर पटकन सबस्क्राईब करा आणि हा 100 सबस्क्राईब करा. मग गाईज, सेलिब्रेशनचा पण ब्लॉग बनवू आपण. तर गाईज, चला आता कंटिन्यू राहा. ही बघा गाईज आई ना, ही बघा गाईज दीदी ना, ही बघा गाईज मामी ना बाबू. गाईज, बाबू उत्सुक आहे जायसाठी. नाही बघा, मम्मी पाण्याची बॉटली घेऊन आलेली आहे ना. आता आपण निघू. हाय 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 हाय. हे बघा गाईज मामा. थांब ना आई. गाईज, आजपासून आपला बाबू ब्लॉग करेल. हे बघा, माझ्यासारखा करतो, माझी ऍक्टिंग करतो गाईज. हे बघा गाईज. गाईज, जर तुम्हाला याची ऍक्टिंग आवडली असेल तर चॅनलला लाईक करा. तर गाईज, मी तुम्हाला खाली पोचला दाखवतो. तर गाईज, आम्ही खाली उतरलो आहे. आता रिक्षा आली, मग आम्ही रिक्षात बसू. तर चला. आता आलोय, हे बघा कलवा स्टेशन. त्या कलवा स्टेशनला आलेलं आहे गाईस. तर आता चला, आपण ट्रेनमध्ये बसला तुम्हाला दाखवतो. आता आम्ही स्टेशनवर पोचलेलो आहे. तर मम्मीचा आधीच पोचल्यात ना, आम्ही दीदी आधीच पोचल्यात ना. आता आई, बाबू ना मी ना मामा तिकडे आहे. तर त्यावेळी आता हात, तर आम्ही आता एक्सिलेटरवरशी जाऊ, तर तुम्हाला दाखवू. तर चला गाईज, कंटिन्यू राहा.
बरोबर.
गाईज, आम्ही हे बघा यावी. तुम्ही कुठून आले?
आम्ही खारबावरून आलो. तुम्ही कुठून आली?
आम्ही कलवाशी आलो.
तर आई गाईज इथं बसले, आई जाम दमले.
दमलो दमलो.
मी नाही बसणार काही जिथं, कारण इथं धूळ लागली असते.
अगं शिडीवाले आज आम्ही यावाची ती शिडी बंद.
ती सीडी बंदच होती.
पाणी दे ना मला. बंद झाली असं.
ती सीडी हा बंद होती.
बंद. तिकडं उतरलं ना.
आपण तिकडची उतरलो गाईज, आम्ही तिकडची उतरलो. तुम्ही मागच्या व्लॉग मध्ये बघू शकता.
सारखा सारखा येतो चार चार संपलं नाही.
गाईज, आमची ट्रेन आलेली आहे. गाईज, ट्रेन आलेली आहे. गाईज, आम्ही पोचलो स्टेशनला. आता आम्ही मेट्रोमध्ये जाऊ, ते तुम्हाला दाखवू. तर गाईज, कंटिन्यू राहा. चालू कर, चालू कर, चालू कर. आम्ही पटापट आलो ना बसलो.
या साईडला वाकायला पाहिजे होता.
हे बघा बाबू,
ये सगळ्यांना.
हे बघा मम्मी, मामी, परत मामा, दीदी.
ये साईडला.
कसा
मला आवडच भरली आज खिडक्या आवडीच आवडीच खिडकी.
गेले.
मंदिरात गेलतो, पण मंदिर आता बंद झालेलं आहे, तर आम्ही दुसऱ्या मंदिराकडे चाललो आता.
पण आहे ना, आम्ही चाललो बीचवर.
हा, तर गाईज, आम्ही आता बघू कुठं बीचवर चाललोय ना. गाईज, सगळ्यांना भारी गोष्ट आहे बघा.
कोली बघ, कोली नाही बघ, बघा कशी फुलं.
ते एकदम मस्त. ना तिकडे गाईज, गणपती बाप्पाच्या मखरची पण सुरुवात केलेली आहे. तर आता आपण जाऊ, चला. गावागावांची जायला लागते आम्हाला. बाजूला होता नाही, गावागावांची जायला लागतंय खूप. तर आता गाईज, आई ना मी लास्ट आहे, मामा पुढे आहे. तर चला आता गाईज, आम्ही पोहोचलो, तुम्हाला दाखवतो.
ती बघ, ती लोक गेले ना तिथं.
शाहरुख खानला पण अशी एंट्री नाही मिळणार. हे बघा, रॉयल रॉयल. हे बघा, हे बघ कसा एवढी रॉयल आहे का, मम्मीला चालायला त्रास होतोय गाईस. हे बघा, शाहरुख खान झालेला आहे. हे बघा मम्मी.
तेव्हा ते मच्छी आणि बरोबर. नाही बसायला त्याच्यात नाही. बाबा, हे बघ कावल्यांचं बघल्यांचं जे इथे बघ, सफेद आहे बघ.
जाणार तर एकदाच ना.
चला चला, एकच बोट आहे, चालू फटाफट या.
काय?
गाईज, आम्ही स्टेशनला आलेलो आहे. आता चला एस्केलेटर वरून जाऊ आपण. गाईज, फायनली आम्ही घरी पोहोचलेलो आहे. तर आता तुम्हाला जर ब्लॉग हा आवडला असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मम्मी बाय बोल. बाय.
मामीने आमची
दीदी, तू पण बोल.
आता चहा ठेवली.
दीदी नाही बोलणार गाईज. मामी, आई.
बाय.